कसं पाहता या विजयाकडे आणि विजयाची शाश्वती होती का तुम्हाला पहिल्यापासून?
पहिल्यापासून शाश्वती होती. ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणातील फार मोठी निवडणूक होती. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेली निवडणूक होती आणि ही निवडणूक फक्त वळसे पाटील निकम साहेब नव्हती, ही निवडणूक शरद पवार वर्सेस वळसे पाटील होती आणि त्यात एक मोठा विजय साहेबांनी मिळवलेला आहे.
हा
आणि साहेबांनी जे सांगितलं होतं पाडा पाडा पाडा, त्यामुळे हे लीड कमी झालेलं आहे, पण साहेब विजयी झाले, त्याचा खूप खूप आम्हाला आनंद आहे.
हा पिंपरखेडमधून जे मतदारांनी साहेबांना प्रतिसाद दिला, कुठंतरी तुम्ही पण चांगल्या रीतीने काम केलेलं आहे, कसं पाहता याकडे?
आम्ही कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून झटून काम केलं आणि साहेबांचा विजय झाला, यातच आम्हा सर्वांना आनंद आहे.
कोण कोण कार्यकर्ते होते
सर्वच कार्यकर्ते साहेबांचे होते.
साहेबांचा? दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा जो विजय झाला त्याकडे तुम्ही कसं पाहता?
त्या विजयाकडं या ठिकाणी निश्चितपणे आनंदाचं वातावरण आहे आणि साहेब विजयी होणं हे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि त्याचं कारण असं आहे का साहेबांना आज अ, दे राज्याच्या राजकारणामध्ये एक अ, टॉपच्या पाचमध्ये साहेबांची त्या ठिकाणी गणती होते आणि उद्या मला वाटतं सव्वीस तारखेला त्या ठिकाणी शपथविधी आहे आणि त्या टॉपच्या पाच मंत्र्यांमध्ये साहेबांचा शपथविधी त्या ठिकाणी होईल.
आठवा विजय साहेबांचा हा मतधक्क्य कुठंतरी घसरल्यासारखं वाटतंय, तर काय त्याच्या मागं तुम्ही त्याकडे कसं पाहता, काय कारण असू शकतं?
आता ही अ, वस्तुस्थितीचा जर विचार केला तर गेली सात आठ टर्म साहेबांच्या ज्या सात आठ टर्म ज्या होत्या त्यांना त्या ठिकाणी माननीय शरदचंद्र पवार साहेबांकडे त्या ठिकाणी हे होते आणि एक अ, भावनिक राजकारण या तालुक्यामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी झालं आणि समोरच्यांकडे जो मुद्दा होता तो भावनिकतेवर आधारित मुद्दा होता का पवार साहेबांना या वयात वळसे पाटलांनी सोडायला नको होतं, कुठेतरी त्याचा झालेला.
हम्म. हम्म. फटका. काय वाटतं आपल्याला या विजयाबद्दल?
हे विजयाबद्दल असं वाटतंय हे अफलातून विजय झाला.
विजयाची शाश्वती होती म्हणायची?
हो, शा- शाश्वती मी पहिल्यापासून सांगत होतो, देवाला गोडी लावित होतो आणि विकिरणला सुद्धा सांगितलं तू घाबरू नको, विजय होणार.
हा, तुम्हाला काय वाटतं या विजयाबद्दल?
नाही, विजय हा शंभर टक्के होणारच होता, परंतु जे अपेक्षित होतं थोडंसं दहा एक हजाराचं लीड पाहिजे होतं ते नाही भेटलं.
हा, हा,
परंतु ह्या एकोणचाळीस गावांनी साहेबांना निश्चित तारलं आणि हा विजय साहेबांचा झाला.
पिंपरखेडमध्ये कसं झालं मतदान?
पिंपरखेडच्या अजून डिटेल काय समोर आलेलं नाही आहे, परंतु असेल नक्कीच दाभाडेमाळा वगैरे या भागातून लीड असू शकतं किंवा असेल.
हा.
तर
मुळात हा विजय देवदत्त निकम पाटील यांच्या देवदत्त निकम साहेब यांच्या विरोधात नसून हा विजय शरद पवार साहेबांच्या विरोधात नाही.
हा विजय
आज सकाळपासूनच एकदम अ, काट्यावर दोन्ही अ, उमेदवारांची मतमोजणी चालू असताना प्रत्येकाच्या मनात धाकधूक होती की मतदान हे चारशे पाचशे हजार या अ, रेंजमध्येच खेळत होतं.
हम्म. हम्म.
पण अ, शेवटच्या टप्प्यामध्ये जे आपले शिरूर आंबेगाव तालुक्यामध्ये जे दोन्ही उमेदवार आं आंबेगावचे असल्याने त्या तालुक्यात खरं तर त- काट्यावर राहिलं, परंतु शिरूर तालुक्याने खऱ्या अर्थाने अ, नामदार साहेबांना तारण्याचं आणि आमदार करण्याचं काम हे शिरूर तालुक्याने केलेलं आहे.
हम्म. काय वाटतंय आपल्याला या विजयाबद्दल?
या विजयाबद्दल सांगायला नुसतं वाटतं नाही, हा विजय आम्ही एक महिन्यापूर्वीच डिक्लेअर केलेला आहे की आठव्यांदा श्रीकृष्णाचा अवतार होणार होता, तो झाला.
हा. हा.
दुसरी गोष्ट अशी आहे की विरोध हा तुमचा समोरचा उमेदवार जो देवदत्त निकम त्याच्याशी आमचं लढतच नव्हती. आमच्या जोडीदारांनी सांगितलं ते करेक्ट सांगितलं, आमची लढत शरद पवारशी होती. आता तुम्ही विचाराल की बाबा मग तुमचं मतदान घटलं कसं पहिल्यापासून माग, तर त्याचं उत्तर असं आहे की नाही, त्याचं उत्तर असं आहे, ज्या वेळेला साहेबांना सात निवडणुका कराव्या लागल्या त्यावेळेला ते यांच्याजवळ जे गद्दार निर्माण झाले ना, गद्दार, ते प्रत्येक जण एका एका वेळेला तुटला आणि त्यांनी एकी केली म्हणून झाले ते.
आपण कसं पाहता विजयाकडे आणि बहुजन समाजाने साहेबांना साथ दिली आपल्याला असं वाटतंय का?
बहुजन समाजाने संपूर्ण साथ दिलेली आहे आणि त्याबद्दल बहुजन समाजाचा प्रथम मी आभार मानतो.
हा.
आणि साहेब हे विजय होणारच होते हा अंदाज सगळ्यांनाच आला होता, पण त्यामध्ये बहुजन समाज हा सक्रिय झाला आणि त्यामुळे साहेबांचा विजय निश्चित निश्चितच झाला.
हम्म.
त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
काय वाटतं आपल्याला या विजयाबद्दल?
हे शिरूर आंबेगाव इथं एकच दिलीपराव हे सर्व मतदारांनी आज दाखवून दिले.
हम्म.
ज्या वेळेला शिवाजी राजांना गाठवण्यासाठी सगळे मुसलमान या मावळ्यांना चौकून घेराव घातला होता, त्यावेळेला बाजीप्रभू देशपांडे सारखे आपले सर्व मतदार त्या पावन खिंडीच्या त्या ठिकाणी रणझुंजारपणे लढले आणि शिवाजीराजांना पाच तोफांची सलामी करायला वर पाठवलं. त्याप्रमाणे आज या ठिकाणी दिलीपरावांचा विजय या सर्व मतदार बंधू भगिनींनी बाजीप्रभू देशपांड्यासारखी टक्कर देऊन समोरच्या पार्टीला मा दिलीप पाटलांना पाच तोफांची सलामी करण्यासाठी वर पाठवलं आणि हा सर्वात मोठा विजय. एवढी गद्दार माणसं आणि याच्यात
हे सगळं श्रेय तुम्ही मतदारांना देता का?
हे सर्व श्रेय मतदारांनाच देतो आम्ही. आपले दिलीपराव वळसे पाटील मंत्रिपदाची शपथ घेतील आणि तुमच्या डिंबे धरणाचा बोगदा हा कॅन्सल झाला असं समजण्यात यावं. ते भांडण ऑटोमॅटिक मिटलं.